कलेच्या नावाखाली सुरू असलेल्या लुटारूंचे अड्डे मराठवाड्यात नवीन नाहीत. खास करून धाराशिव, बीड, सोलापूर या पट्ट्यामध्ये अशा कला केंद्रांना ऊत आलेला आहे. अशाच एका कला केंद्रावर जाऊन बीड येथील माजी उपसरपंचानं आयुष्य बर्बाद करून घेतलं आणि नर्तिकेच्या नादापायी आत्महत्या केली. आता बर्गेंच्या आत्महत्येला पूजा गायकवाड नावाच्या नर्तिकेला जबाबदार धरलं जातंय. पोलिसांनी पूजा गायकवाडला ताब्यात घेतलंय, पण पूजा दिसायला जितकी भोळी दिसते त्यापेक्षा तिचं काम हे भयानक आहे. पूजा गायकवाड ही सोलापूर जिल्ह्यातील बार्शी येथील पारगावातील एका कला केंद्रात काम करते. हे कला केंद्र म्हणजे इथं अनेक हौशी लोक येतात. इथं पार्ट्या भरवून पूजा गायकवाड सारख्या नर्तिका डान्स करून लोकांना खुश करतात. याच गर्दीत सामील झाले गोविंद बरगे. पूजा गायकवाडला पाहून गोविंद बरगे हे तिच्या प्रेमात पडले. विशेष म्हणजे गोविंद बरगे हे विवाहित होते, पण तरीही कला केंद्रात जाऊन पूजावर त्यांनी पैसे उधळले होते. नुसते पैसेच उधळले नाही तर तिला सोनं, नातेवाईकांना जमिनी सुद्धा खरेदी करून दिल्या. जेव्हा तिनं घर नावावर करून देण्याची मागणी केली तेव्हा वाद विकोपाला गेला. पूजा गायकवाड मुळात एक नर्तिका आहे. ती आधी धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर कुप्रसिद्ध असलेल्या कुलस्वामिनी कला केंद्रात काम करत होती, अशी माहिती समोर आली. कुलस्वामिनी कला केंद्र हे सुरुवातीला बेकायदेशीररित्या उभारलेलं होतं. त्यामुळे या भागातील पंधरा ते वीस लोकांनी वेळोवेळी आंदोलन करून हे कला केंद्र बंद करावं अशी मागणी केली होती. या कला केंद्रामध्ये दिवस रात्र नाच गाण्याच्या पार्ट्या होत होत्या. एवढंच नाही तर सर्रासपणे हाय प्रोफाईल अश्लील पार्ट्यांचं इथं आयोजन होत होतं. या कला केंद्रामध्ये नेहमी गर्दी राहत होती. कित्येक वेळा इथं मारामारीच्या घटनाही घडल्या. धक्कादायक म्हणजे इथं आलेल्या ग्राहकांचे व्हिडिओ रेकॉर्ड करून नंतर त्यांच्याकडून पैसे उकळले गेल्याचे प्रकारही घडले. पूजा गायकवाड याच कुलस्वामिनी कला केंद्रात नर्तिका होती. तिची सुरुवात याच कुलस्वामिनी कला केंद्रात झाल्याची माहिती समोर आली आहे. कुलस्वामिनी केंद्रात सर्रासपणे ब्लॅकमेलिंग केलं जायचं. याच बाळकडू पूजाला इथं मिळालं. गोविंद बरगे हे पूजाला भेटण्यासाठी तिच्या गावी पोहोचले होते. तिथे नसल्यामुळे कारमध्ये स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून त्यांनी आत्महत्या केली. तेव्हा पूजा गायकवाड ही सासुरे गावात नसल्याचं समोर आलं. त्यावेळी पारगाव येथील कला केंद्रात पूजा गायकवाड ही रात्रभर असल्याची पोलिसांची माहिती आहे. पूजा गायकवाडचा कॉल लागत नसल्यामुळे गोविंद बरगे हा गेवराईवरून तिला शोधत बार्शी तालुक्यातील वैरागजवळ आला होता. तिथे आल्यावर गोविंद यांनी पूजाला अनेक फोन केले होते. आता गोविंद बरगे आणि पूजा गायकवाड यांच्यातील कॉल संबंधावरून तपासाची दिशा ठरणार आहे. पूजा गायकवाड हिला गोविंद बरगे यांच्या आत्महत्येप्रकरणी तीन दिवसांची पोलीस कोठडी मिळाली. त्यामुळे पोलीस आता सगळ्या बाजूने तपास करतायत.